86 बघा, पुढील विधानांपैकी कोणते योग्य नाही? जिल्हाधिकाऱ्यांचे कार्यालय 1773मध्ये निर्माण आणि समाप्त केले गेले आणि पुन्हा 1786मध्ये पुनर्स्थापित केले. आता हे सगळं चुकवलं त्यांनी. 1773मध्ये निर्माण झाले का नाही? कधी झाले? 1772. लिहा तिथे. समाप्त कधी झाले ते पण लिहा लगेच पुढच्या वर्षी. 1773ला समाप्त केले त्यांनी आणि परत कधी आले मग? 1786 का नाही? काही किती आहे? 1781. सो 72, 73, 81 तिन्ही पण लक्षात ठेवा वर्ष. सो पहिलं चुकवलं. उपजिल्हाधिकारी आणि उपदंडाधिकारी म्हणजेच डेप्युटी कलेक्टर आणि डेप्युटी मॅजिस्ट्रेटर पदाची निर्मिती 1843 साली केली गेली. सो कधी केले? 1843 आहे का नाही? किती आहे? 1833. तुम्हाला जे व्हायचं आहे आता उपजिल्हाधिकारी तुम्ही व्हाल, ही परीक्षा पास झालो तर या पदाची निर्मिती कधी केली तुम्हाला माहीत पाहिजे. कधी केले? 1833ला केलेली आहे. सो हा पण चुकला. सायमनने शक्तिशाली जिल्हाधिकारीला 1930 साली समर्थन दिले नव्हते, असं आहे का? तर नाही. ओके, सो त्याच्यामुळं हे पण रॉंग आहे. तर सगळे ऑप्शन रॉंग आहेत. ABC तुमचं उत्तर यायला पाहिजे, तर सगळे रॉंग. 87, पंतप्रधान. हा प्रश्न ॲक्च्युली आयोग दरवर्षी विचारते PMOवर, प्राईम मिनिस्टर ऑफिस. पंतप्रधान कार्यालयाबद्दल योग्य विधानांची निवड करा. अलोकेशन ऑफ बिझनेस रूल्स 1961नुसार PMO Bharat सरकारच्या एखाद्या विभागासारखा दर्जा उपभोगतो. सेम स्टेटमेंट विचारलं होतं 23च्या पेपरमध्ये पण, बरोबर आहे. 47 साली हे पण विचारलं आहे तसंच. 47 साली गव्हर्नर जनरल सचिवाच्या जागी पंतप्रधान कार्यालय अस्तित्वात आले, बरोबर आहे. पूर्वी PMO हे पंतप्रधानांचे सचिवालय म्हणून ओळखले जायचे, हे सुद्धा बरोबर आहे. आता फक्त हे नीती आयोगाचा काय संबंध आहे का थिंक टँक वगैरे काय नाही. नीती आयोग थिंक टँक आहे, पण नीती आयोगाचे थिंक टँक म्हणून हे कार्य करतं असं काही विषय नाही. ओके, नीती आयोग PMOचा काही संबंध नाही आहे. तो डी उडवलं तुम्ही, उत्तराला ABC. PMO बघा, Prime Minister Office. PMO is a staff agency, हा पण आयोगाने विचारलं आहे, स्टाफ एजन्सी आहे म्हणून असं स्टेटमेंट विचारलं आहे. Meant for providing secretarial assistance and crucial advice to the Prime Minister. It enjoys the status of department, जे आपल्याला इथं प्रश्न विचारलं आहे, डिपार्टमेंटचं status of the Government of India under allocation. आता कशाच्या अंडर? तर अलोकेशन ऑफ बिझनेस रूल 1961 यानुसार, जे की पहिल्या स्टेटमेंटमध्ये दिलेलंच आहे. Has no attached or subordinated offices under it. Okay, त्याच्या अंडर काय ऑफिसेस वगैरे नाही आहेत. सो याच्यावर पण ॲक्च्युली 23मध्ये स्टेटमेंट आलं होतं आपल्याला. बॅकग्राऊंड काय आहे तर PMO came into existence in 1947 by replacing the Secretary to the Governor General. Okay, Secretary to Governor General जो आहे याला रिप्लेस केले PMOने 1947मध्ये. Till 1977 it was called PMO. तेव्हा म्हणत नव्हतं, त्याला काय म्हणायचे? PMS म्हणायचे, म्हणजेच प्राईम मिनिस्टर सेक्रेटरी म्हणायचे. 1977मध्ये त्याचं नाव झालेलं आहे PMO. आताचं कंपोजिशन कसं असतं? It is politically headed by PM, obviously नावातच आहे. Administratively headed by Principal Secretary, प्रधान सचिव जे असतात ते.
PMOमध्ये काय असतं? प्रिन्सिपल सेक्रेटरी असतो, 1 or 2 additional secretary असतात, plus 3 to 5 joint secretary असतात, डायरेक्टर्स असतात, डेप्युटी सेक्रेटरी असतात, अंडर सेक्रेटरी असतात. एवढे लोक असतात PMOमध्ये. पुढचा प्रश्न 88, भारतात या क्षेत्रात सुधारणा करण्याकरिता हरित क्रांतीची सुरुवात. बघा, हरित क्रांतीवर किती प्रश्न विचारलेत. सो कशासाठी? तर आपण बघितलं भूक वगैरे नाही का, ते तर आपल्याला पाहिजे, मेन अन्नधान्य पाहिजे. तो डी तर आला, डी पाहिजे 100%, सी उडला. उच्च उत्पादकता, आपण ते जे बियाणे आणले high yielding variety HYV, so उच्च उत्पादकता पाहिजेच. सो सी आणि डी तर कन्फर्म आहेच. तो सी आणि डी, सी आणि डी म्हणजे हा उडला, पहिला उडला आणि चौथा उडला. सो तुमचं उत्तर 2 आणि 3मध्ये. बी आहे का? वित्ताची कमतरता, पैशाची कमतरता काही विषय नाही आहे आपल्याला, मेन आपल्याला अन्नधान्य पिकवायचं आहे. सो उत्तर आहे तुमचं सी आणि डी. हातातले मार्क आहेत, काहीच डोकं लावण्यासारखं नाही त्याच्यामध्ये. Green revolution, production double, food security, high yield, poverty alleviation, employment generation. 89, IAS IFS म्हणजे फॉरेस्ट सर्व्हिसवाले आणि IPS यांचा प्रशिक्षण कालावधी विचारला आहे. आणि IAS तर तुम्हाला माहिती आहे 24 महिने असते. IPSचं किती आहे? 27 महिने. याच्याबद्दल मला काही भेटलं नाही बरं का. IPS 27, मला IPSचं 24 महिनेच भेटलेत, 27 महिने कुठंच नाही भेटले. आयोगाने कसं दिले काय माहिती. ओके, आणि फॉरेस्टचं आहे 36 बरोबर आहे. सो तुम्ही 1 and 2 जरी केलं तरी तुमचं उत्तर येते. ओके, 1 and 2 असा एकच ऑप्शन आहे. IAS बघा, the total training period for IAS officer is 2 years 24 months encompassing a foundation course. Foundation course असतो 100 दिवसांचा, भारत दर्शन असतं, academic modules, district training and phase 2 training period at the LBSNAA. आता IFS बघा, इंडियन फॉरेस्ट सर्व्हिस यांचं जास्त आहे, म्हणजे इवन जे इंडियन फॉरेन सर्व्हिस आहे त्याला पण 36 महिने आणि इंडियन फॉरेस्ट सर्व्हिस आहे याला पण 36 महिने. Is 36 months. Foundation course असतो लबासनाला. आणि हे लक्षात ठेवा काय, तर Indira Gandhi national forest academy. Okay, तर तिथं असतं ट्रेनिंग त्यांचं मेन. 89 90, पुढील विधानांपैकी कोणते बरोबर आहेत? तलाठी हा ग्राम लेखापाल असतो व गावातील महसूल खाती आणि जमिनीच्या नोंदी ठेवण्याचा प्रभार त्याच्याकडे असतो. तुम्हाला माहीतच आहे, हातातले मार्क हे. आता नाव पण बदललं आहे तलाठीचं. मंडळ निरीक्षकाकडे महसूल प्रशासन आणि प्रत्येक गावाच्या जमिनीच्या नोंदीवर देखरेख ठेवण्याची जबाबदारी. सो बरोबर आहे, दोन्ही पण बरोबर आहे, हातातले मार्क आहेत हे. मंडळ निरीक्षक, सर्कल इन्स्पेक्टर आणि तलाठी हे महसूल खात्यातील महत्त्वाचे कर्मचारी आहेत. मंडळ निरीक्षक हे त्यांच्या क्षेत्रातील तलाठ्यावर देखरेख ठेवतात. तर तलाठी ग्राम स्तरावर जमिनीचे कामकाज आणि महसूल संकलनाचे काम करतात. पदाची रचना बघा, तलाठी असतो, मग मंडळ निरीक्षक, म्हणजे तलाठीला जर प्रमोशन भेटलं वर, ओके, मग नायब तहसीलदार, मग तहसीलदार, मग प्रांत अधिकारी, मग जिल्हाधिकारी, अशी तुमचं रेव्हेन्यू जे आहे तुमचं महसूल त्याचं स्ट्रक्चर, हायरार्की. 91, रॉयल कमिशन 1909च्या विकेंद्रीकरण अहवालात खालीलपैकी कोणते? आता हे बघा, हे तुम्ही जर वाचलं नसेल आणि असं वाटते आता काय घ्यायचं, तर आता बघा काय म्हणजे माहीतच नाही ना, मी तर पहिल्यांदा समजा वाचतो. जिल्ह्याचे ग्रामक्षेत्र 4430 चौरस मैल, सरासरी लोकसंख्या 9,31,000, जिल्हा दंडाधिकारी जिल्ह्याचा प्रमुख असेल. सो सगळे बरोबर आहेत. सो असं कधी वाटलं तर तुम्ही बरोबर घेऊ शकता. ठीक आहे, तुम्हाला जर तिन्हीच्या तिन्ही ऑप्शन असे वाटले, अरे काहीच वाचलं नाही, तर सर्व बरोबर घेऊन टाका. The Royal Commission on Decentralisation 1907 19 म्हणजे 1907ला अपॉइंट केले आणि 1909ला त्यांनी रिपोर्ट सबमिट केला आहे. Was establish to examine the excessive centralisation, म्हणजे तेव्हा खूप केंद्रीकरण झालं होतं नाही का, पूर्ण वरती सत्ता ब्रिटिशांच्या हातामध्ये. सो त्याला आपल्याला त्यांना डिसेंट्रलाइज करायचं होतं, विकेंद्रीकरण करायचं होतं. India's governance and recommend measures to empower local authorities. Royal Commission आहे बघा, त्याचं त्या पेपरचं असं फर्स्ट पेज असं आहे. 92, केंद्रीय सेवा श्रेणी 2 म्हणजे गट ब बाबतीत खालीलपैकी कोणाला शिस्तभंगाची कारवाई करण्याचा अधिकार आहे? म्हणजेच in respect of central services class 2 or group B, who is disciplinary authority? तर कोण आहे? राष्ट्रपती आहेत. For group B officers, the disciplinary authority is typically the president or an authority specified by the president as outlined. आता कशा सांगितलं आहे? तर हे सांगितलेलं आहे Central Civil Services Rules 1965मध्ये सांगितलेलं आहे शिस्तभंगाची कारवाई. UPSC काय संबंध येणार नाही का? UPSCने एकदा रिकमेंड केलं तुम्हाला, तुम्ही जॉबवर गेले, संपला विषय, तुमचा काय देणे घेणं नाही. सचिव पण नाही आहेत, मंत्री पण नाही आहेत, राष्ट्रपती आहेत. 93, मादक द्रव्यावरील राष्ट्रीय, आता इथं पण काय एक्सप्लेनेशन काय द्यायची गरज नाही, तुम्हाला वर्ष लक्षात ठेवायचे आहेत. सो आपण इंग्लिशमध्ये बघूयात. National Policy on Narcotic Drugs 2012, National Policy on Resettlement and Rehabilitation 2004, National Policy on Disaster Management, हे तर तुम्ही वाचताच नाही का GS 4मध्ये, हातातले मार्के 2009, National Policy for Person with Disability 2006. पुढं 94, धोरणकर्ते हे खऱ्या अर्थाने अनुकूलित नसतात तर काहीसे संतुष्ट असतात. म्हणजे काय इंग्लिशमध्ये? Policy makers do not really optimise but rather satisfy. कोण म्हणतं असं? हर्बर्ट सायमन. हा हर्बर्ट सायमन आहे. Herbert Simon observes that policy makers do not really optimize but rather satisfy. To him, a good decision will do even if it is not a best decision.
Herbert Simon's theory of bounded rationality posits that policymakers, like all humans, don't strive for perfect optimization but rather seek satisficing, finding solutions that are good enough given limited information and cognitive capacity. म्हणजे काय, समाधानाला जास्त इम्पॉर्टन्स देतात ते, संतुष्ट सॅटिस्फॅक्शनला कम्पेअर टू कशापेक्षा, अनुकूलित म्हणजे ऑप्टिमाइजपेक्षा. 95, लॉर्ड कॉर्नवॉलिसला भारतातील नागरी सेवेचा जनक, बरोबर. He is known as father of civil services in India. Lord Warren हेस्टिंगने नागरी सेवेचा पाया घातला. लॉर्ड कॉर्नवॉलिसने नागरिक सेवेत सुधारणा करून त्यास आधुनिक बनवले व तर्कशुद्ध. तसंच तिन्ही बरोबर आहेत, हे रॉंग आहे का? आता याच्यावर बघा, आयोगाने आधी पण आपण बघितलं होतं, प्रश्न विचारलेलाच आहे. मला वाटतं ह्या सेम पेपरमध्ये प्रश्न झाला आहे रिपीट. सो हे जे आहे तुमचं काय, फोर्ट विल्यम कॉलेज, हे कोणी स्थापन केले? तर हे केले तुमचं वेलस्लीने केलेलं आहे. सो मिंटो नाही आहे. 1805ला पण नाही केलं, कधी केले? 1800ला. त्याच्यामुळं चुकलं. नागरी सेवकांना प्रशिक्षण देण्यासाठी, जे की नंतर बंद केलं नाही का, नंतर त्यांनी परत तिकडं इंग्लंडमध्ये चालू केलं होतं. So Fort William College was an academy of Oriental Studies and centre of learning founded on 10 July 1800 by Wellesley. The primary objective was to, काय होतं, कायसाठी, तर train and educate British civil servants in languages and cultures of the Indian subcontinent. The college offers courses in various Indian languages such as Bengali, Hindi, Persian, Arabic. It also served as center for, म्हणजे आपले इंडियन टेक्स्ट जे होते जुने, उपनिषद वगैरे जे काय असतील, तर ते सगळे इंग्लिशमध्ये ट्रान्सलेट करायचं पण काम होतं याच्याकडं, फोर्ट विल्यम कॉलेजकडं. आता ह्याचं रिसेंटली आता हा तुम्हाला करंटमध्ये विचारू शकतात, म्हणजे हा सेम प्रश्न विचारतील आणि एक स्टेटमेंट टाकतील की त्याचं आता नवीन नाव त्यांनी काय केले, विजयदुर्ग. सो नाव लक्षात ठेवा, फोर्ट विल्यम कॉलेजला आता विजयदुर्ग नाव केलं आहे नवीन सरकारने, कोलकातामध्ये आहे ते. आणि हा अजून एक फॅक्ट आहे काय, Headquarters of Eastern Army Command आहे ते, ईस्टर्न आर्मी कमांडचं हेडक्वार्टर आहे. 96, महाराष्ट्राच्या विधिमंडळ समिती पद्धतीबाबत खालीलपैकी कोणते विधान बरोबर नाही? लोकलेखा समिती या समितीचे सदस्य जोपर्यंत नवीन समिती स्थापन केली जात नाही तोपर्यंत पदावर राहू शकतात, बरोबर. अंदाज समितीमध्ये सर्वच्या सर्व सदस्य विधानसभेतले आहेत का? नाही. कसे आहेत तर 20 विधानसभेतले आहेत आणि 9 विधान परिषदेमधले आहेत. अंदाज समिती विधानमंडळ समिती आहे जी शासनाच्या खर्चावर आणि अंदाजपत्रकावर काय करते, लक्ष ठेवते. प्रशासनात कार्यक्षमता आणि अर्थव्यवस्था आणण्यासाठी पर्यायी धोरण सुचवते. सो 20 + 9 29. सो त्याच्यामुळे हे रॉंग झालं, रॉंग विचारले. सार्वजनिक उपक्रम समिती या समितीचे सदस्य हे विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहातील सदस्य असतात, बरोबर आहे. नियम समिती, रूल्स कमिटी, विधानसभेचे सभापती हे या समितीचे पदसिद्ध अध्यक्ष असतात. 97 बघा, राज्य निवडणूक आयुक्त बाबत खालील विधाने विचारात घ्या. भारतीय राज्यघटनेच्या कलम 243 के अन्वये राज्य निवडणूक आयुक्ताची नियुक्ती केली जाते, बरोबर आहे.
राज्य निवडणूक आयुक्त पदावर अशा व्यक्तीची नेमणूक केली जाईल जो अतिरिक्त मुख्य सचिव म्हणून कार्यरत आहे किंवा कार्यरत होता, त्यापेक्षा खालच्या स्थानावर नव्हता. सो तिथं काय विषय, अतिरिक्त मुख्य सचिव नाही पाहिजे, तिथं काय पाहिजे? प्रधान सचिव पाहिजे. इथं प्रधान सचिव पाहिजे, त्याच्यामुळे रॉंग झालं. सी, राज्य निवडणूक आयुक्त हे आपल्या पदावर 3 वर्ष आहे का? नाही. किती आहे? 5 वर्ष आहे, त्याच्यामुळे हे पण रॉंग झालं. आणि UPS Madan हे 7वे नाही, हे किती आहेत? 6वे होते आणि आता 7वे आपले आले दिनेश वाघमारे. सो हे तुमचे B C D wrong आहेत, तुम्हाला बरोबर विचारले, फक्त ए बरोबर. आणि बघा घाईघाईमध्ये वाचून तुम्ही काय कराल, B C D, कळलं का? रॉंग समजून, म्हणजे रॉंग टाकून, पण ॲक्च्युली त्यांनी बरोबर विचारले, उत्तर आहे ए. मग त्यांनी ऑप्शन पण तसे दिलेत की जर तुम्ही घाईघाईत बरोबरला चूक वाचताय समजा, नाही का, तर असं होऊ शकतं. सो राज्य निवडणूक आयुक्तांची निवड करण्यासाठी राज्याचे मंत्रिमंडळ मुख्यमंत्र्यांना एक नाव सुचवते आणि मुख्यमंत्री या नावाची राज्यपालांकडे शिफारस करतात. त्यानंतर मुख्यमंत्र्यांनी शिफारस केलेल्या व्यक्तीची राज्यपाल राज्याचे मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून निवड करतात. म्हणजे काय, तर मंत्रिमंडळ नाव सुचवतं, एक नाव सुचवतं. राज्याच्या निवडणूक आयुक्तांची निवड अशा व्यक्तीमधून केली जाते जे राज्य सरकारच्या प्रधान सचिवाच्या उच्च दर्जाच्या पदावर असतात किंवा या पदावरून ते निवृत्त झालेले असतात. आपल्या प्रश्नामध्ये काय दिले? अतिरिक्त मुख्य सचिव दिले, जे की रॉंग आहे. काय पाहिजे? प्रधान सचिव. राज्य निवडणूक आयोगाच्या मुख्य आयुक्तांचा कार्यकाळ 5 वर्ष, जे आपल्याला दिले 3 वर्ष. किती आहे? 5 वर्ष. आणि ते पुन्हा निवड होण्यासाठी पात्र नसतात. राज्य निवडणूक आयुक्तांना कोणत्याही राज्यपालांकडे आपला पदाचा राजीनामा देता येतो. 98, पंचायत समिती स्तरावरील सरपंचाची समिती. याबद्दल आता सरपंच समिती आपल्याला राज्यसभा प्रीला पण विचारलं आहे. सो या समितीत 15 सरपंच किंवा गटातील पंचायतीच्या एकूण संख्येच्या 1/5 यापैकी जी संख्या अधिक असेल, ठीक आहे, 15 किंवा मग 1/5 याच्यापेक्षा जे अधिक असेल तेवढे सरपंच असतात. आता यांनी सांगितलं की बाबा आवश्यक असेल तितक्या वेळी आपली सभा भरवतील, परंतु तिची मागील सभा पुढील सभेचा दिवस यामध्ये 3 महिने असं काही नाही. काय आहे तर तुम्हाला दर महिन्याला बैठक घ्यायची आहे, वर्षातून तुमच्या 12 बैठका झाल्या पाहिजेत, ते 3 महिने बिन असं काही विषय नाही आहे. सो बी उडला, बी उडला, बी उडला, ए तर आहेच. आता सी बघा, समितीमध्ये कोणतीही जागा रिकामी झाल्यास त्यामधील सदस्यास जणू काही कोणतीही जागा रिकामी झालेली नसावी त्याप्रमाणे काम करता येईल, बरोबर आहे. या समितीचा पदसिद्ध अध्यक्ष हा पंचायत समिती सभापती आहे का नाही? पंचायत समितीचा हा उपसभापती आहे. सो त्याच्यामुळे हे डी पण उडलं. सो ए आणि सी बरोबर आहे तुमचं.
99, राष्ट्रीय ग्राम स्वराज अभियान 1 एप्रिल 2022 ते 31 मार्च 2026 या कालावधीत आता परत रिपीट होऊ शकतो प्रश्न, ओके, कारण चालू आहे अभियान. सुधारित राष्ट्रीय ग्राम स्वराज अभियान चालू ठेवण्यास आर्थिक व्यवहारात कॅबिनेट समितीने मान्यता दिलेली आहे, म्हणजे कॅबिनेट कमिटी ऑन इकॉनॉमिक अफेअर्सनी मान्यता दिलेली आहे. राज्य घटकांसाठी सामायिकरण गुणोत्तर, शेअरिंग रेशो प्रमाण हे अनुक्रमे केंद्र राज्य 60-40 आहे, म्हणजे बाकीच्या नॉर्मल राज्यांसाठी 60-40 आहे, पण जे जम्मू काश्मीर असेल किंवा पूर्वोत्तर नॉर्थ ईस्टचे डोंगराळ प्रदेशातले जे राज्य असेल त्यांना 80-20 नाही, त्यांना किती आहे? 90-10 आहे. म्हणजे 90% केंद्र सरकारने खर्च करायचे, 10% त्या त्या राज्यांनी खर्च करायचे किंवा केंद्रशासित प्रदेशाने. सो सी उडला तुमचा, सी उडला तुमचं उत्तर आलं ABD. बघा हे 60-40 90-10 असंच असतं, 80-20 असं नसते, ठीक आहे, त्याच्यावर पण तुम्ही उडू शकता ऑप्शन. या उपक्रमामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांना 9 विषयांसाठी शाश्वत विकास उद्दिष्टांचे स्थानिकीकरण करणे शक्य होईल अशी अपेक्षा आहे. सो हातातले मार्क आहेत हे पण काय सोडायला नाही पाहिजे. 100 पंचायत राज, आता हे पण काहीच डोकं लावण्यासारखा प्रश्न आहे. पंचायत राज व्यवस्थेमध्ये तुम्हाला काय माहिती आहे, काय असतं याच्यामध्ये? डिसेंट्रलायझेशन, ओके, तळागाळापर्यंत तुम्ही डेमोक्रेसी पोहोचवत आहे. सो लोकशाहीचे विकेंद्रीकरण. सी आला. विकासामध्ये लोकांचा सहभाग होतोच आहे ना. ग्रामसभा काय असते, तुमच्या गावातले जे 18 वर्षाचे वर म्हणजे जे रजिस्टर्ड मतदार ते सगळे कोणी त्याच्यामध्ये इलिजिबल आहेत. सो लोकसहभाग झालेला आहे. सो ए आणि सी. आर्थिक जमवाजमव, राजकीय जबाबदारी नाही त्याच्यावर असं वाटू शकतं नाही का, पण नाही आहे. ओके, ऑप्शन खूप खतरनाक फ्रेम करतात गव्हर्नन्सच्या चॅप्टरमध्ये चुकण्यासारखे. सो बी आणि डी नाही आहे याच्यामध्ये, ए आणि सी उत्तर आहे. पंचायत तुम्ही बघितलं असेल आपली वेबसिरीज सचिवजी. 101 शेवटचा प्रश्न या व्हिडिओमधला, खालीलपैकी कोणते विधान चुकीचे आहे? धार आयोगाने भाषिक प्रदेशाची मागणी ही निरुपयोगी आणि निराधार असल्याचे घोषित केले, बरोबर आहे. JVP समितीने मुंबई महाराष्ट्रापासून वेगळी ठेवण्याचा प्रस्ताव केला, बरोबर आहे. काँग्रेस कार्यकारिणी त्रिराज्य योजना मांडली, बरोबर आहे. 1955मध्ये सेनापती बापट यांच्या नेतृत्वाखाली संयुक्त महाराष्ट्र समिती स्थापना झाली का? नाही. सेनापती बापट पण नाही आहे, 1955 पण नाही आहे. काय आहे तर तिथं 1956 आहे. पुण्याच्या टिळक स्मारक मंदिरात केशवराव जेधे हे बघा यांच्या अध्यक्षतेखाली सभा घेतली गेली आणि त्याच्यामध्ये समितीची स्थापना झालेली आहे. मग तेव्हा मग समितीची स्थापना झाली तेव्हा मग त्याचे अध्यक्ष कोण आहे? मग श्रीपाद डांगे. ओके, नेतृत्व त्यांच्या झाले स्थापना, ठीक आहे, पुणे टिळक स्मारक मंदिरात 1956ला 6 फेब्रुवारीला. आणि मग समिती स्थापन झाल्यावर मग जी कार्यकारिणी जाहीर केली त्याच्यामध्ये मग अध्यक्ष आहे श्रीपाद डांगे, नरवणे उपाध्यक्ष, SM Joshi general secretary. तर हे पण विचारतं आहे बरं का, जनरल सेक्रेटरी म्हणजे मॉडर्न हिस्ट्रीमध्ये विचारतं, सो लक्षात ठेवा हे पण, ठीक आहे. केशवराव जेधे बहुजन समाजोद्धार चळवळीचे नेते, स्वातंत्र्य सैनिक. थांबू आपण, स्टॉप करू. बाकी.